परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 11 जून. राजयोग. नाथ संप्रदायामध्ये मुख्य साधना ही ध्यानाची साधना आहे. भक्तियुक्त ध्यान हे नाथ संप्रदायाचे वैशिष्ट्य आहे. या साधनेला राजयोग असे देखील म्हणतात. सद्गुरू जेव्हा शिष्याला अनुग्रह देतात तेव्हा ध्यान साधनेविषयी सांगतात. ध्यानाच्या प्रारंभी काही एक संकल्प करणे आवश्यक आहे. ध्यानकाळापुरते आपण कोणत्याही विषयांचे स्मरण, मनन, चिंतन करणार नाही. सर्व विचार आणि विकारांपासून आपण अत्यंत दूर, अलिप्त राहू असे ठरवावे लागेल. ज्ञानोबा म्हणतात, वैराग्याचे नि आधारे जिही विषय दवडूनी बाहिरे, शरीरी एकंदरे केले मन. असे होणे म्हणजे ध्यान. आता काही काळापुरता घरदार, प्रपंच, उद्योगधंदा, पैसा, मानमरातब, शेजारी पाजारी, शत्रू मित्र इत्यादींचा आणि आपला काहीही संबंध नाही. आपण देह मनबुद्धीपासून अत्यंत अलिप्त असून परमात्मस्वरूप, सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहोत. अशा संकल्पानेच ध्यान साधनेची सुरुवात होते. त्यानंतर सद्गुरू व अन्य पूर्वसुरी यांचे अत्यंत एकाग्र चित्ताने स्मरण करावे. त्यावेळेस जे श्लोक आपण म्हणतो ते अशा पद्धतीने म्हणावेत की आपले मन पूर्णपणे त्या पदांवर राहील. इथे अतिशय सावधपणा राखायला लागेल, कारण पाठांतराचा एक दोष असतो की एखादी गोष्ट पाठ झाली की आपोआप म्हटली जाते व अर्थाकडे दुर्लक्ष होते. प्रत्येक पदाचा अर्थ आपल्या डोळ्यांसमोर यावा आणि याच वेळेला मनोमन सद्गुरूंचे प्रातिभदर्शन घ्यावे. त्यांना वंदन करून अंतःकरणात शरणागत भाव ठेवावा. अशामुळे साहजिकच मनामध्ये सात्विक भाव निर्माण होईल, मन प्रसन्न होईल, अहंकार क्षीण होईल. सद्गुरूंच्या आणि पूर्वसुरींच्या कृपेनेच आपल्याला साधनेमध्ये आत्मविश्वास निर्माण होणार आहे.
ध्यानसमयी सोहम शब्दाचे श्वासावर आलंबन घेताना श्वास आत येणे आणि बाहेर पडणे या क्रियेच्या दरम्यान एक शून्य असते. श्वास पूर्ण घेतला आहे, आता श्वास घेतही नाही व सोडतही नाही अशी एक स्थिती असते आणि मग श्वास सोडला जातो. ही शून्य स्थिती मध्यस्थ स्थिती म्हणून सांगितलेली आहे. या शून्य स्थितीला ध्यानाच्या अभ्यासात अतिशय महत्त्व दिलेले आहे. असे काही श्वास घ्यावेत, नंतर असे सोहम शब्दासह श्वास घेणे बंद करावे व दोन भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्रापाशी उठणाऱ्या वृत्तींकडे साक्षीत्वाने पाहावे. अशावेळी श्वास नैसर्गिक पद्धतीने चालू राहतील. वृत्तींकडे असे वेगळेपणाने पाहत असताना एक वृत्ती उठते, नाहीशी होते आणि दुसरी वृत्ती उठलेली नसते. त्या दरम्यान क्षण दोन क्षण निर्विचार निघून जातात. त्यालाच मनाचे अमन होणे असे म्हणतात. मनरहित अशी ही स्थिती असते. ध्यानाभ्यासाने ती हळूहळू 5, 10, 15, 20 सेकंद अशी वाढायला लागते. मग ती लक्षात यायला लागते. ही शून्य स्थिती समजणारा जाणीवरूप असा कुणी असतो तो आपला आपणच प्रकाशित व्हायला लागतो. या ठिकाणी स्वस्वरूपाचे ज्ञान प्रगट झाल्यामुळे अज्ञानाचा अहंकार नाहीसा होतो. मी सच्चिदानंद स्वरूप आत्मस्वरूप आहे असा स्वच्छ बोध होतो. याशिवाय महत्त्वाची साधना म्हणजे व्यवहारकालीही मी तोच आहे, मी सच्चिदानंद रूप शिवस्वरूप आत्मा आहे ही गोष्ट विवेकाने अंतःकरणावर बिंबवायची आहे. तसेच सोहम भावाने नित्यचिंतन, नामस्मरण अशा प्रकारे होता होईल ते सर्व उपाय योजून सतत अनुसंधानाने अंतर्बाह्य प्रभुदर्शन घेण्याचा अभ्यास करायचा आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.